मी शिवाजी लहू माळसकर, वढू बुद्रुक, तालुका शिरूर इथून मी बोलत आहे. आणि अलका शहाजी आयरताई यांना मी अमृत ज्युस हे औषध दिलेले आहे आणि वात या विकारासाठी त्यांना 9 वर्षापासून याचा त्रास आहे. पण आता हे एक बॉटल घेऊन झालेलं आहे, तरी त्यांना बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि त्यांच्या तोंडून.
घेवा वाटत नव्हतं, म्हणजे नाही म्हणत होते मी घ्यायचं म्हणून, पण बराचसा फरक पडलेला आहे तसा. चांगलं वाटतंय. अजून पण दुसऱ्यांनी घ्यावा तर बरं वाटतंय तसं चांगलं.
किती दिवसापासून त्रास आहे?
9 वर्ष झाले.
काय त्रास आहे तुम्हाला?
सांधेवाताचा, सांधे दुखतात, पूर्ण सांधे दुखतात,
सांधे सुजत्यात.
सूज येते, काय सगळा म्हणजे बरेचसे त्रास होतो.
पायाला सूज येते का?
हा, येते ना, पायाला पण सूज येते, हाताला नाही, पायाला इथं वर येत होते, गुडघ्याला पण आहे, पण इथं पंजाला जास्त आलेली आहे.
दाखवा बरं. ओके, ठीक आहे. आत्ता काय तर आत्ता घेतल्यापासून काय तुम्हाला कसं वाटतंय? झोप वगैरे चांगली लागते का?
हा, झोप येते जास्त.
भूक चांगली लागते?
भूक पण लागते आणि झोप पण येते जास्त, तसं उत्सुकता वाटते, चांगलं वाटतं.
अमृत ज्युस घेतल्यानंतर तुम्हाला आता लोकांना काय सांगावं असं वाटतं?
बरं वाटतंय म्हणून घ्यावा लोकांनी पण औषध घ्यावं म्हणून.
ओके, ठीक आहे. पूर्ण तुम्ही कोर्स करणार?
हा, करणार.
ठीक आहे, चालेल.